आपण करतोय प्रसादाचा शिरा. घेतलाय तो भाजून घेऊया. मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 वाटी रवा मी घेतलाय. रवा भाजून घेतलाय आपण. आता मी हे साजूक तूप घेते. परत हा भाजून घेतलेला रवा मी तुपात टाकलाय आणि पुन्हा थोडा भाजून घेते. रवा भाजताना पण तुम्ही तूप टाकून भाजला तरी चालतो. रवा छान तुपात पण लालसर भाजला गेलाय. आता आपण त्यात दूध टाकून घेऊया. आता आपण आधी त्याच्यात दूध टाकून घेतलंय. दूध टाकून तो मस्त फुलवून झाला, हलवून झाला की मग त्याच्यामध्ये साखर टाकायची. त्याच्या आधी साखर नाही टाकायची. आता आपण ज्या वाटीने रवा मोजला होता, 1.5 वाटी, वाटी मोठी आहे, त्याच वाटीने आपण साखर मोजून घेणार आहे.
आता थोडंसं शिजण्यासाठी म्हणजे वाफ येण्यासाठी आपण वरून ताटली झाकून घेऊया 5 मिनटं. मी हे बदाम, काजू, चारोळी तुपात घालायला विसरली होती, म्हणून मी आता वेगळं तूप टाकून ती तुपामध्ये भाजून घेते, बदाम, काजू आणि चारोळी, आणि मग आपण ते शिऱ्यात टाकूया. नाही तर प्रथमच तूप टाकल्यानंतर हे परतून घ्यायचे असतात तुपामध्ये. बघू शकता एकदम छान मस्त मोकळा, जास्त चिकट आणि असा ओला ओला पण नाही झाला आहे, एकदम सुंदर झाला आहे. आता मी तुपात भाजायला विसरले होते हे बदाम काजू, ते आता आपण टाकून घेऊया. मी हे तुपात परतवून घेतलेत आणि तुम्ही पण तुपातच परतवायचे, कच्चे घालू नका. ही वेलदोडा पूड आहे ती टाकून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपला शिरा तयार झाला आहे. प्रसादाचा शिरा असल्यामुळे ह्याच्यात आपण केळं घालणार आहेत आणि वरून तुळशीचं पान. आता आपण तो सर्व करून घेऊया. मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यात मनुके पण घालून घ्यायचे, माझ्याकडे नव्हते. तेव्हा तयार आहे प्रसादाचा शिरा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.